ए थांबा थांबा, ए ही ढील जोडा, ए
ढील जोडा,
ए ढील सोडून सांग, ए अजय ही ढील सोडून सांग.
तर म्हणजे आंब्याक म्हणजे होळीक मंडळी खाली कट मारलेलो हा, फक्त आता जरा ब्लेड अडकलेला आपला मशीनचा खाली. आता काढतात बघूया कसा काय. हा, योग्य लाव जोरात. हा मम्मी हा पाठी ये. थांब थांब, आज पे थंडा होले. तर मंडळी दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आज होळीचो सण हा, म्हणजे आपले आज होळी या. तर आपण चाललावर रामेश्वर मंदिराच्या इकडे आहो. तर आता शिगम्याक सुरुवात होईतच, कारण आज होळी आणि म्हणजे आज 13 तारीख आणि उद्या सण हा. सण झाल्यानंतर लगेच आपले देव बाहेर पडणारच शिगम्याचे. उद्या 14-15 तारखेपासून आपले देव बाहेर पडते शिमग्याचे. तर आजचो लोक मंडळी आपलं होळीचंच होणार, कारण होळी तोडूक चाललेले आहेत आपले. गेले एक टेम्पो गेलो आपण पाटणा चालला, आपलो गणोबनो असतं सोबत, तर त्यांचो टेम्पो हा, तर त्यांचे पण मुंबईवाले इले आहेत, तर सोबतच चालला. तर बघूया तिकडची होळी आज कशी तोडली जाते आणि काय असता मजा मस्ती ती आज तुमका दाखवणार आहे. आपण मागच्या वर्षी गेला नव्हता, पण ह्या वर्षी आपण ते व्हिडिओ करणार आहोत. तर आता निघालं इकडनं आहे, 3 वाजलेले आहेत, दुपारचं टायमिंग झालेलं आहे. बाकी सर्व देवळात गेले असती, होळी खय तोडणार आता काय आता जाऊन समजात तिकडेचा देवळाच्या इकडे. तर निघूया आता इकडनं मंडळी. जेसीबीचं मंडळी काम चालू आहे, रस्ती रुंदी करण्याचं काम चालू असल्यामुळे जेसीबी सध्या कामाक सगळीकडे चालूच आहेत. मंडळी गण्यापाण्याचो टेम्पो येलो, डायरेक्ट रामेश्वर मंदिरात जाऊन भेटूया आता. गँग मेला भरपूर इली. खाली जायत नाही आज. पाया पडून येऊया. होय तर. तुम्ही इलास की का? खाल ना इलास?
आम्ही नाही, आम्ही पाया पडून
डायरेक्ट.
पुजारी गावात.
म्हणजे हिला आपल्या रामेश्वर मंदिराच्या इकडे आहो. इकडे खाली गेलेत, पाया पडू, आपले दर्शन घेऊ थोडा, त्यानंतर होळी तोडून जाणार आहे तिकडनं. काय जाऊचे ते गोदीवर. हा, म्हणजे आपल्या रामेश्वरच्या इकडे गोदीवर म्हणजे गोदी गावा खाली असा, तर गेल्यावर समजा तर तुमका जाताना दाखवीनच खया काया. तर तिकडे जाऊचा आज होळी तोडू का. हा, तुका घेतो दिसते आम्ही मोठे वेळे. तू फेमस होलोय आमचो माणूस व्हिडिओ. बसलेत की काय काय दिसता काय म्हणतास?
आमची होळी खेळवताना युट्यूब का जाऊ काय?
अरे होय, तर आजपासून सुरू <laughs> होळीची तोडलेली आजपासून सुरू.
कशी नाचवतात मी तर सगळा येऊ काय?
हा, यंदा नवीन आहे ना, जरा काहीतरी प्रॅक्टिस करी होते शिगम्याचे नाचतात ता.
होय?
मग <laughs> तुमका माहित ना
होय, बराच झाला.
सगळी गँग भरपूर. तर मंडळी दर्शनासाठी मी तर इलेलोच आहे, तुमका पण थोडक्यात जरा दर्शन देऊया आपल्या रामेश्वर देवाचा. तर मंडळी दर्शन घेऊया, नाही तर देव बाहेर काढतात, वाजप्यांचा आवाज येताच. काढतात की काय? हा <laughs> सामान वाजव, बँजो नाही वाजवतो. निघतात आता तिकडनं. मंडळी निघतात आता इकडनं, कारण आपल्या मंदिराच्या इकडे एक फेरी मारला नाही सिंगल आपली, आणि आता देव आता डायरेक्ट वरती जाती होळीच्या इकडे होळी तोडूसाठी. तर आता चालले ते तिकडनं बाहेर पडतात. तर मंडळी आता सगळे देव बाहेर पडलेले आहेत आपले रामेश्वर देवळातले आणि आता डायरेक्ट आपण होळीच्या तिकडे जाणार आहोत. सगळी वरती तयारी चालू आहे रशी विशीची. तर मंडळी होळी तोडूची सगळी तयारी चालू आहे, पाईप बीप सगळे जमवलेले वरती आणलेलेच आहेत, फक्त आता घेऊन जाऊची तयारी चालू आहे. आणि इकडनं आपल्या जाऊचा गोदीवरती. आता हे काय गोदीवरच चालले ना, यावेळी गोदीर ठेवला ना, जवळच्या जवळ जाऊ बरा. गोदीर म्हटलं यावेळी हा. मागच्या वर्षी काय होती दामल्याच्या, हा हा दामल्याच्या इकडे जुनी वाट. हा मंडळी हायवे आहे तिकडनं, तर तिकडनं लेफ्ट साईड का रोड इलो गोदीवर जाऊ खाली, आणि इकडनं आता खाली उतारा पूर्ण. तर खाली आपली नदीच लागता, खाडी आहे अशी, गोदीवर जाऊ का. हे ताणला ना की का म्हणजे खाली गोदीच्या इकडे इलेला वाटताच आणि खाली उतारा पूर्ण. कारण बघूया आता खय नक्की आपली होळी तोडूची जवळच वाटता. आपले देव इकडे थांबलेले आहेत. हे ते दांडके काय बोलच की लोखंडी आहे काय हा ती समोर शोधून ठेवलेली असतात ना.
ठीक आहे समोर.
उभी आहे ह्यावेळी
पडलो होतो रे, पडलो नाही आकडे इलो होतो.
वाळा जवळ. होळी तोडू गेले की नारळ जमू. बापरे सरळ होळी पण हा यावेळी. मंडळी व्हाळा इकडे आणि व्हाळ्याच्या साईड का आपली होळी या इकडे. मंडळी जिकडनं आपल्या होळी तोडून नेवची आहे त्या ठिकाणावर इलेल्या आत्ताच आणि आता पुढची तयारी करतात त्यांची.
वर
खुटी मारी.
मंडळी लोखंडी पाईप बीप आणलेली आहेत आणि मी रशी दिसताचा तुमका समोरात जाड रशी आणि बारीक रशी आहेत. अशी आता प्लॅनिंग करून कशी काय खंय बांधूची ते सगळं प्लॅनिंग करून नंतर होळीत तोडतील. खाली व्हाळ पण हा, त्यामुळे जरा वरच्यावरच बघतील कशी भेटता काय, खाली पडूक देणार नाही जास्त व्हाळ आता होळी. मंडळी सगळे रशीनी दोन्ही बाजू ताणून धरलेले आहेत. आता डायरेक्ट आता मशीन लावतात आपले अशोक नाना, आपल्याच पुजारवाडीतले आहेत. तर मशीन लावू घेतला नाही तिने, त्या बाजूक रशी वडूक रावली आहेत 7-8 जण आणि दुसऱ्या बाजूक होत अजून.
ए थांबा थांबा, ए ही ढील जोडा, ए ढील जोडा, ए ढील जोडून सांग, ए अजय ती ढील जोडून सांग.
तर म्हणजे आंब्याक म्हणजे होळीक मंडळी खाली कट मारलेलो हा, फक्त आता जरा ब्लेड अडकलेला आपला मशीनचा खाली, आता काढतात बघूया कसा काय.
ढील जोडा, ढील. अरे ढील जोडा. थांबा थांबा, ए आता वडून धरून काय दुसरं पाय पाहिजे ते बेड्यावर.
तर मंडळी होळीचा मूळ हा, तर इकडे आपल्या अंगावर खेचतात, कारण होळी तिकडे व्हाळात पडात खाली आणि खाली गेली त्याच्यावर उचलूक त्रास होय, त्यामुळे बघतात ट्राय करतात पुढे खेचतात इकडे होळीत अंगावर.
हा टिंकीला हिरी वडून धरू होई होती, खाली स्वतः नाही होती. सोडू नको, सोडू नको, हे जरा वर धरू होई होती.
खाली गेले मंडळी व्हाळाच्या इकडे, आता ते परत वर काढूक लागणार. होळीचो मंडळी पुढचो विस्तार तो जरा आता कमी करतात, मशीनने कापून टाकते, म्हणजे तेवढं होळीचो विस्तार कमी झालो की जरा वरती खेचूक पण बरी पडात.
हात लावूक जा. अरे तुटात. अर्धे मंडळी आपले पोर खाली उतरलेले आहेत व्हाळाच्या इकडे. आता व्हाळाच्या खालना होळीक धरून ते वरती ढकलती आणि अर्धे वरती आहेत. धर उचल. अरे सरळ मेल्या गडगोवा. शेंगदाणे राहतील. चल. अरे उठाय पाटी राव मेल्या. पाजा नंतर. हे दगड येत बघ खाली मेल्या. साईड का योग्य धर. योग्य लाव जोर आता. थांब अमे या पाठी ये. थांब थांब. मेल्या गडगो येत. त्याच्यातच काटत. थांब थांब.
आमका सांगला ना आधी खंयसून बाहेर काढू तुझी. आधी आकडे घेऊया.
अरे वाच पे थंडावले मेल्या.
तुम्ही पाटतानी उठवा, पाटतानी उठवा. ए बाई.
तर मंडळी, एका व्हिडिओमध्ये आपली होळीची व्हिडिओ कंप्लीट होणारी नाया, अजून होळीची मजा मस्ती भरपूर नेमात घालताना नाही, तर आपण तो व्लॉग आपण नवीन बनवूया पुन्हा एकदा. तर आता सबस्क्राईब जर कोणी केला नसेल तर चॅनलका सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचो पार्ट येणार तुमका लवकर भेटूसाठी. तर मंडळी, ही व्हिडिओ आता इकडेच थांबूया, लवकरच भेटू नवीन पार्टमध्ये.